काय बोलतो तुम्हाला?
हा बापू, झाला का बाजार सगळा आता?
झाला भाऊ बाजार. बाजार नाही होत इथं. हे राजूरचा बाजार आहे भाऊ, लय मोठा आहे. तुला काय सांगू, इथं लय लांबून लांबून लोक येते.
हा, कोण कोण आहे गावचे लोक येते इथं?
अरे बाबा, तू इथं गावात मला माहित नाही. पहिली गोष्ट मीच मग गाव सोडत नाही.
असं का?
हा हा मला कस हा हा काय घेतलं?
मग तुम्हाला वावर तर सगळ्या भाजीवाला भेटत ना तुमच्या? मग काय करू तुम्ही बाजार? काय काय आहे?
हा
काय घेतलं?
अं, काका मिरच्या कशा आहे? लाल. अहो लाल आहे ते आम्हाला दिसत्या. काय भाव भाव आहे? हा पन्नासला पावशेर. अरे इतक्या महाग कुठं? अहो भाव त्याला चिमले ना मामा. आला अवघड आहे भाऊ मग. जाऊ दे मग.
चला शेतकऱ्याचा, चला पटापट. कोथंबीर घ्या दहा दोन, कोथंबीर घ्या दहा दोन,
ए लाल मिरच्या लावल्या फुकट, लाल मिरच्या लावल्या फुकट.
अ, बापू घरच्या की घेतलं की नाही बाजारातून?
काय हे जत्रा नाही, घरच्या नाही आले, भाजीपाला नेतात तिथं बाजारातून.
घरच्या की मेक? बर.
कोथंबीर घ्या दहा दोन,
आणि ते राख्या, रक्षाबंधन येईल ना तर राख्या.
राख्या ते लाडक्या बहिणीच पैसे आल्यावर तर नाही.
कोथंबीर दहा दोन, कोथंबीर दहा दोन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज आपण आले राजूर बाजार या ठिकाणी मित्रांनो, आणि आपल्यासोबत खास या ठिकाणी आपले शेतकरी पुत्र वीस स्टार या ठिकाणी नामदेव बापू आहेत. आता पो आता बाजार करू सध्या
टाका भाऊ, मला गोबी द्या. याचा चलित राहतो धंदा, याला धंदा येतो. उठला सुटला या बाजारात जाय, त्या बाजारात जाय, करते लोकांना काम धंदे. हे पैसे उसने दोनशे रुपये दे.
पैसे नाही माझ्याजवळ बापू. काय अवघड झाला ते व्हिडिओ काढणं म्हणजे पैसे व्हिडिओ काढायचे. तुमचे फोन पे पैसे म्हणे ना,
येतो मी.
फोन पे मारा मला.
हा,
काय घेतलं बापू ना तर?
दोन आयटम घेतले आता, हे एक घेतला, चालली घरी.
पाहुणे पाहुणे मिरच्या कशा द्या?
पस्तीस रुपये देऊन टाका तुम्ही, गोबीला जात आहे.
लाल आहे ना?
लाल आहे? भाव सांगा बाबा, लाल नाही. हा, चाळीस रुपये पावशेर आहे का?
ब्रो पन्नास दे.
काय बाजार काय भाव? गोबी कशी आहेत? गोबी कशी आहे?
विकायचं का वावर लोकायला?
असं का? आणि वांग्याचे रेट
वांग्याची रेट काय आहे? हा घ्या.
आणि टमाटे वांगे आणि शेवग्याची शेंगा कशी आपल्या? बर. आणि भाजी पालक आणि इकडे काकडी, तिकडे काकडी काय रेट आहे भाई आज?
काकडी वीस ला अर्धा किलो भर, तीस रुपये.
बर बर. कारले बर.
कारले वीस ला पाव, दोडके वीस ला पाव, तीस अर्धा किलो.
दोडके वीस आहे का? बर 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 बर.
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण आहे.
आणि भेंडी वीस पाव.
भेंडी वीस ला पाव, अर्धा किलो, तीस रुपये.
मिरची चवळीची शेंग
चवळी वीस ला पाव, तीस अर्धा.
बर.
कांदे काय भाव आहे आज?
कांदे वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. अं, आपलं अद्रक?
अद्रक ऐंशी रुपये किलो.
आणि अं, लसूण?
लसूण पण ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो ते. आणि बटाटे?
तीस रुपये किलो.
आजच्या बाजारामध्ये काही भाव काही कमी जास्त झाले का?
नाही, जे तेच भाव आहे.
भाव ते तर कारण इकडे समोर पाहूया आणखीन. इकडे खूप मोठा बाजार आहे मित्रांनो हा राजूरमध्ये. आपण सध्या राजूर गणपतीमध्ये नाही, इकडे बाजार खूप मोठा बाजार आहे. समोर इकडे आला की थोडा इकडे याचे भाव बघूया काय आहेत तर. तर दा- अं, डाळी कशा आहेत? मूग डाळ काय भाव आहे? काय किलो आहे?
एकशे वीस.
एकशे वीस. उडद? उडद उडद डाळ एकशे वीस सर्व.
एकशे वीस.
अं, हरभरा सेम शंभर रुपये.
शंभर.
आणि मटकी?
नक्की शंभर.
मटकी ही मटकी शंभर रुपये आणि तिची डाळ एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
परत इकडे मसूर डाळ आहे, तिचे काय रेट आहे?
शंभर.
शंभर रुपये. आणि खोबऱ्याचे काय रेट चालू आहे सध्या? साठ. एकशे किती?
तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये. आणि
आहे दोनशे ऐंशी.
तर अशा प्रकारे आपले हे रेट इकडे. आणि समोर आपण बघूया, खूप मोठा बाजार आहे हा मित्रांनो. हा तेलाचे त्याचे पण भाऊ आपण इकडे काय आहे किराणा सामान, इकडे मसाले अं, कसे आहेत आपले मसाल्याचे काय रेट चालू आहे नेमकं काय भाव आहे?
ये दगड़ फूल है चालीस रुपए छटाक, चालीस का पाव है धनिया.
बर. आणि पूर्ण मिक्स जर घेतला आपण सगळं तर?
वीस रुपए छटाक गोजवार.
हा.
खड़ी मसाला पन्नास रुपए छटाक.
बर. आणि मसाले कसे आहेत? मसाले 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 जे आहेत आपले.
पन्नासच्या पावशे.
आणि, अं, मित्रांनो रक्षाबंधन सध्या आलेलं आहेत. अं, तर राख्याचे कसे रेट चालू आहे दादा?
पन्नास रुपये, चाळीस रुपये डझन, एकशे वीस रुपये डझन, दोनशे रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन. पाच रुपयापासून तर एकशे वीस रुपये डझन लोक.
या असंच नेऊन यानं बायकोला गंडिवलं आणि मी ओरिजिनल सोनं आणलं म्हणजे तुला.
हा.
हा, अशी सोन्यानं गंडी ती बा.
राखी बापू, राखी आहे.
राखीने इकडे खाली बाय.
काय भाव चालू आहे सध्या ड्रॅगन रेटचे काय रेट आहे? काय किलो आहे?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपयाला एक नग किलो आहे का?
किलो हा.
बर. आणि आपलं डाळिंब?
डाळिंब ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये.
हम्म.
बरं, एक कमी होते रेट आहे?
एक किलोला शंभर रुपये जास्त भाव नाही तेच.
फिक्स रेट आहे.
डाळिंब ऐंशी रुपये किलो.
हो हो. इकडे मेथी, मेथी काय भाव आहे?
दहाला एक.
दहा रुपयाला एक जुडी. लाल मिरची? हा, हिरवी?
वीस रुपये.
बीटचे काय रेट आहे?
शंभर रुपये किलो. शंभर
शंभर रुपये किलो आहे. आणि बाकी शापू पालक?
शेपू पालक दहाला आहे,
दहा एक जुडी.
दहा रुपयाला आहे.
काय चिवडा काय भाव आहे?
पन्नास रुपये पावशेर.
पावशेर का?
पावशेर.
ओके, ऑफर करा रक्षाबंधन त्याचे काही
नाही, आपल्याकडे ऑफर नाही राहत.
लाडक्या बहिणीचे पैसे आल्यावर मला सांगा त्याला.
जिलेबी तीस रुपये पावशेर.
जिलेबी तीस आहे.
तीस रुपये पावशेर.
आणि पेढा?
पेढा वीस रुपये चटाक.
का काटाळलो ना.
बर. आणि भजे काय?
भजे दहा रुपये चटाक.
बर.
पन्नास रुपये पावशेर.
तुला घ्यायचं काय रे भाऊ?
काय
तिकडे घ्या सगळा, सगळी दुकान.
तुला काय घ्यायचंय?
आम्हाला घ्यायचं ना सगळं घेऊन घरी.
मग नुसते नुसते चौकशा करावं लागे ना.
नाही घ्यायचं ना, घ्यायचं ना.
पुन्हा दानामध्ये इथे लोक बसले, चौकशा करायला.
हा.
रे.
अरे बासुंदी कशी आहे भाऊ?
पन्नासची पावशेर.
बर. आणि हे काय द्यायला मला माहित नाही काय.
खाजा आहे तो खाजा चाळीसचा पावशेर.
बर.
ते न्यूज चॅनलला त्यांचं मामा माग लय झाली ना.
हा.
हा.
गोड कशी पाहुणे गरमागरम जिलेबी कशी आहे?
जिलेबी कशी तुला दिसत नाही? जिलेबी कशी इथं? म्हणे की जिलेबी कशी इकडे पुढे ये जरा, मग समजन तुला. चल रे.
अं, तर भैया तुमच्याकडे जे आता पास्ता वगैरे आहेत, काय भाव आहे ते?
हा, काही साडेतीनशे, अडीचशे, जसे घेतले तसे.
काय रेट काय? हा. बर.
वीसची शंभर, जशी घेतली तशी.
आणि फावडे?
पावणे दोन दोनशे रुपये.
बर.
भाऊ, मेघ फक्त शंभर ला घ्यायची का?
हा.
काय नाही, मेघ मी अं, लावत नाही घरी.
मेघ मेघ घ्यायची का मेघ? नाही.
नाही. अं, कुऱ्हाड?
पुरा खुरपी दीडशे, कधी ऐंशी जोडी, जसे घेतले.
म्हणजे रेट पुण्या ठिकाणी मित्रांनो, रेट इथं बाजारामध्ये.
व्हिडिओ पाहिले.
बाजारात फिरवलं तुम्ही, आम्हाला काही घेतलं नाही खायला. हा. झालाय काय बाजार घेतला ना मी.